महाराष्ट्रामध्ये बदलापूर घटनेनं खळबळ उडाली आहे. अकोल्यातही मुलींच्या छेडछेडीचे प्रकार काही प्रकरणे उजेडात आली आहेत. अकोल्यातील पोलीस निरीक्षक बोरसे यांनी ॲक्शन घेण्यास सुरुवात केली आहे. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य यांची तातडीची बैठक घेतली व सर्व विद्यालय तसेच महाविद्यालयांना आवश्यक सूचना दिल्या. कोणत्याही व्यक्तीनं अथवा मुलींनी मुलांनी असे प्रकार केल्यास कडक शिक्षा केली जाईल असं सांगितलंय. अकोले शहरामध्ये शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, बसस्थानक परिसरात पोलीस लक्ष ठेवून आहेत. लॉजिंग कॅफेमध्ये मुले मुली आढळल्यास कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. रोड रोमिओ सध्या पोलिसांच्या रडारवर आहेत. पालकांनी आपल्या मुलामुलींवर लक्ष ठेवून सूचना द्याव्यात असं आवाहन करण्यात येत आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
आता जर बघितलं तर बदलापूरची घटना म्हणजे अतिशय निंदनीय घटना आहे, दुर्दैवी आहे. त्याचप्रमाणे तिलाच लागून कोलकात्याची सुद्धा घटना अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. या दोन्ही घटनांमुळे निसर्ग संबंध महाराष्ट्र नव्हे संबंध देश ढवळून निघालेला आहे. म्हणजे एवढ्या क्रूरपणे त्या घटनांना अंजाम दिला गेलेला आहे. तर शाळा म्हणजे अतिशय पवित्र जागा आहे सर्वांसाठीच एकंदरीत. तर यामध्ये आपण जे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी शिकत असतात त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना जास्त प्रॉब्लेम असतात. ज्युनियर कॉलेज असो किंवा सिनियर कॉलेज असो, आणि ती तक्रार पेटी लावल्यानंतर शाळेची काही कमिटी आणि पोलीस डिपार्टमेंटचा एक माणूस असे जे जबाबदार घटक असतील ते आठवड्यातून एकदा ती पेटी खोलतील आणि त्याच्यामध्ये मुलींनी काय सजेशन केलं असेल किंवा काय तक्रार मिळाली असेल तर आपण सगळे मिळून त्याचं तक्रारीचं निवारण करूया. दुसरी गोष्ट, आपल्या इंग्लिश मिडियम शाळा सुद्धा असतील तर जे ते अटेंडन्स असतात गाडीमध्ये तर तिथे नाईन्टीन म्हणजे शंभर टक्के आपल्याला महिला ठेवायची आहे. ते आपले जे वरिष्ठ असतील किंवा काय तसं आम्ही ते पत्र देणारच आहोत. तर महिला अटेंडन्स पाहिजे, कारण लहान मुले जे असतात आणि बऱ्याचशा मुली असतात, महिलांकडून म्हणजे आपलं एक सामाजिक धोरण आहे की महिलांकडून मुलांना किंवा बालकांना कमीत कमी धोका पोहोचवला जातो पुरुषांपेक्षा. त्यानंतर टॉप मोस्ट म्हणजे आपल्याला सूचना आलेल्या असतील, परंतु शाळे शाळा आणि शाळा परिसर सगळ्या ठिकाणी मॅक्सिमम जेवढ्या आपल्याला सीसीटीव्ही लावता येतील तेवढ्या लावणं अतिशय गरजेचं आहे. मुळात म्हणजे सीसीटीव्ही लावल्यानंतर पोलिसांना एक भक्कम पुरावा मिळतो, आरोपीपर्यंत जलद पोहोचता येतं आणि आरोपीला आपल्या कोर्टामध्ये सीसीटीव्ही आपल्याला पुरून त्याच्या विरुद्ध पुरावा देऊन आपल्याला त्याला कन्व्हिक्शन म्हणजे त्याला सजा देईपर्यंत आपण एक अतिशय चांगला पुरावा तयार होतो आणि त्याला शंभर टक्के सजा मिळते. दुसरी गोष्ट, सीसीटीव्ही निसी आपण म्हणजे लावलेली असली तरी जो गुन्हा करणारा असतो किंवा जो गुन्हेगार माणूस असतो सीसीटीव्हीला घाबरून गुन्हा करत नाही. आता एक साधी गोष्ट समजा आता पोलीस सीसीटीव्ही जास्तीत जास्त लावल्या तर अतिशय चांगलं होईल. त्यानंतर आपले महिला स्टाफ असेल सगळ्या प्रकारचा, तर त्यांच्या अडीअडचणी असतील त्या समजून घेणं गरजेचं आहे. आता आपल्याकडे काही नाईटचा वगैरे काही विषयच नसतो, परंतु आम्ही त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला सुद्धा ते काम सुरू करून दिलेलं आहे. म्हणजे महिलांना आपल्या जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील हे सगळं आपण बघायचं आहे. सुविधापेक्षा त्यांना सुरक्षा म्हणजे त्यांचं प्रोटेक्शन कसं होईल हे आपल्याला सगळ्यांना बघायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला इथून पुढे कारवाई करून घ्यायची आहे. आम्ही लवकरच म्हणजे आमचे ते जे सजेशन देणार आहोत, काही सूचना देणार शाळांना, ते लवकर आपल्या आपल्या शाळेपर्यंत पोहोचतील आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करून घेऊ. याच्यामध्ये साहेब पहिले दोन गोष्टी म्हणजे एक सीसीटीव्ही आणि एक कंप्लेंट बॉक्स, हे दोन्ही लावणं म्हणजे फास्ट लावून घेऊ आपण या दोन्ही गोष्टी, असं मला म्हणजे या मीटिंगमध्ये.